नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत वयवारी हे प्रकरण, कारण की वयवारी हे प्रकरण खूप I am P प्रकरण आहे हम्म, गणितामध्ये आणि याला बुद्धिमत्तामध्ये सुद्धा गणलं जातं. तर आज आपण वयवारीचे क्वेश्चन करणार आहोत. तर पहिला प्रश्न बघूया वयवारीचा. बघा, जर ए जर ए आणि बी यांचे वयाचे प्रमाण तीनात पाच आहे, दहा वर्षानंतर हम्म त्यांचे वयाचे प्रमाण एकतीस पंचेचाळीस असेल तर सध्याचे वय किती, असा प्रश्न केला गेला आहे. आता एक लक्षात घ्या, तुम्हाला याला सॉल्व्ह करण्याची टेक्निक खूप छान आणि मस्त आहे आपल्याकडं. हम्म बघा, दोन व्यक्ती आहेत ए आणि बी, ओके, यांच्या वयाचं प्रमाण पहिले किती आहे, तीनात पाच. किती, तीनात पाच. दहा वर्षानंतर, किती वर्षानंतर, दहा वर्षानंतर नंतर ओके, दहा वर्षानंतर त्यांच्या वयाचे प्रमाण किती होईल, एकतीस पंचेचाळीस असेल तर सध्याचे वय किती, म्हणजे चालूचे वय काढायचं आपल्याला. एक लक्षात घ्या, ऑप्शन तुम्हाला दिले एकवीस पस्तीस, चोवीस चाळीस, अठरा तीस, सत्ते सत्तावीस पंचेचाळीस. पहिले हा प्रश्न तुम्ही सॉल्व्ह करायचा. एचं प्रमाण पहिले किती होतं, तीन, त्यानंतर बीचं पाच आणि दहा वर्षानंतर किती झालं, एकतीस पंचेचाळीस. तर सध्याचे वय काढा असा प्रश्न केला गेलेला आहे. याला करायचं काय लक्षात घ्या मित्रांनो, वर्ष घ्यायचा फॉर्म्युला लिहितो आपण, वर्ष गुणिला वर्षानंतर तुमचं दुसऱ्या गुणोत्तरातील फरक, दुसऱ्या दुसऱ्या गुणोत्तरातील फरक काय लिहायचं, दुसऱ्या गुणोत्तरातील फरक आणि भागीला तिरकस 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 गुणोत्तरातील गुणोत्तरातील फरक. हा तुमचा मराठीमध्ये मी फॉर्म्युला तयार केलेला आहे. हम्म तर बघूया कसं येईल. बघा, वर्ष किती वर्षानंतर म्हणतोय तो दहा, म्हणजे इथं दहा लिहिलं गुणिले दुसऱ्या गुणोत्तरातील फरक. दुसरं गुणोत्तर काय आहे बघा, हे लक्षात घ्या, एक नंबरचं आहे आणि दोन नंबरचं. मग दुसरं गुणोत्तर काय आहे तुमचं, एकतीस पंचेचाळीस. मग दोघांचे काय करा, सरळ वजाबाकी. पंचेचाळीस मधून एकतीस जाणार आहेत, किती उरणार आहेत तुमचे, वरचे नऊ, एकतीस मध्ये नऊ टाकले तर चाळीस आणि वरचे पाच, नऊ आणि पाच किती झाले चौदा, म्हणजे इथं आला चौदा आणि भागीला तिरकस गुणाकारातील फरक, तिरकस गुणोत्तरातील फरक. तिरकस गुणोत्तर कसं म्हणजे या पद्धतीने क्रॉस गुणाकार करायचा. हम्म एकतीस गुणिले काही पाच, पाच एक पाच, पाच त्रिक पंधरा, किती आलं एकशे पंचावन्न. यांचा क्रॉस गुणाकार पंचेचाळीस गुणिले तीन, तीना पाचे पंधरा, पाचला एक, तीन चौक बारा, बारा आणि एक तेरा, किती आलं मित्रांनो एकशे पस्तीस. सरळ या दोघांची काय करा वजाबाकी, एकशे पंचावन्न मायनस एकशे पस्तीस, पाचातून पाच गेला झिरो, पाचातून तीन गेली दोन आणि झिरो, म्हणजे किती आलं वीस. ओके, कटाकटी करा, भाग द्यायचा आहे, झिरो झिरो काय झाला कट, एकची व्हॅल्यू नाही, बे एक बे, बे साती चौदा, किती आलं सात. आता तुम्हाला काय विचारले तरी बघा, तर सध्याचे त्यांचे वय किती? म्हणजे एचं पण वय काढायचंय आणि बीचे पण वय काढायचंय. मग करायचं काय, जे पहिलं गुणोत्तर आहे आणि जिकडे तुमचं आन्सर आलंय सेवन, तर पहिल्या गुणोत्तराला गुणून टाकायचं. मग एचे गुणोत्तर किती पहिलं? तीन, म्हणजे गुणिले तीन. परत सात लिहा, बीचे काढायचंय ना म्हणून. बीचे गुणोत्तर काय आहे पहिलं? पाच, म्हणजे इथं पाच. द्या दोघांचा गुणाकार करा, सात त्रिक एकवीस, हम्म साता पाचा पस्तीस, म्हणजे आपलं उत्तर काय येईल? एकवीस पस्तीस. ऑप्शन नंबर कुठे आहे? एकवीस पस्तीस, ऑप्शन नंबर एक. ओके, ऑप्शन नंबर एक. म्हणजे हा प्रश्न तुम्ही या पद्धतीने सॉल्व्ह करू शकता. आणि हा प्रश्न मुंबई शहर दोन हजार चोवीस ला विचारला गेलेला आहे, म्हणजे लेटेस्ट प्रश्न आहे मित्रांनो. ओके, नेक्स्ट क्वेश्चन करूया लगेच. सेकंड क्वेश्चन बघूया. हम्म सीताचे वय तेरा वर्षापूर्वी दहा होते, तर ती किती वर्षांनी पंचेचाळीस वर्षाची होईल? खूप साधा सिंपल प्रश्न आहे, समजून घ्या. बघा, एक व्यक्ती आहे, कोण? सीता, बरोबर का? सीता, सीताचं वय तेरा वर्षापूर्वी, किती वर्षापूर्वी? तेरा वर्षापूर्वी म्हणजे भूतकाळामध्ये किती होतं? दहा वर्ष. किती होतं? दहा वर्ष. तर ती किती वर्षांनी, तर ती किती वर्षांनी पंचेचाळीस वर्षाची होईल, असा प्रश्न तुम्हाला विचारला गेलेला आहे. आपण मुंबई कारागृह दोन हजार चोवीस ला विचारला गेलेला प्रश्न आहे. करायचं काय बघा, लक्षात घ्या. सीता जर तेरा वर्षापूर्वी दहा वर्षाची होती, बरोबर ना? मग आता मला सांगा, सीताचे वय तेरा वर्षापूर्वी किती होतं? दहा वर्ष होतं. किती होतं? दहा वर्ष. मग मला सांगा आता ती सध्या किती वर्षाची असेल बरं? हे तेरा आणि दहा हे दोघांची बेरीज जर केली मी तर किती येणार आहे? तेवीस. सिंपल लॉजिक मध्ये लक्षात घ्या. जर मी असं म्हटलं की मी पाच वर्ष अगोदर दहा वर्षाचे होतो, म्हणजे माझं आता सध्या किती रनिंग आहे? पंधरा वर्ष आहे, बरोबर ना? तसंच इथं सीताचे वय किती? तेरा वर्षापूर्वी किती होतं? दहा वर्ष होते, बरोबर ना? मग तेरा आणि दहा यांची बेरीज करायची, किती आली? तेवीस. आणि त्यांनी काय प्रश्न केला, तर ते किती वर्षांनी पंचेचाळीस वर्षाची होईल, म्हणजे ते किती वर्षांनी पंचेचाळीस वर्षाची होईल. मग करायचं काय, हा जो पंचेचाळीस आहे हा तेवीस मधून मायनस करून टाका मित्रांनो. काय करून टाका? मायनस करून टाका. मग पंचेचाळीस मायनस तेवीस किती उरणार आहे? पाचातून तीन गेला दोन, चारातून दोन गेला दोन, म्हणजे ती किती वर्षांनी पंचेचाळीसची होणार आहे? बावीस वर्षांनी. ऑप्शन नंबर कुठे बरं? एक नंबर ऑप्शन. ओके, एक नंबर ऑप्शन. तर हा प्रश्न तुम्ही या पद्धतीने सॉल्व्ह करू शकता. नेक्स्ट क्वेश्चन करूया लगेच.
चला नेक्स्ट क्वेश्चन आणलेला आहे तुमच्यासाठी, खूप छान प्रश्न आहे. ओके बघा, प्रत्येकी तीन वर्षाच्या अंतराने, काय म्हटलं, प्रत्येकी तीन वर्षाच्या अंतराने जन्मलेले पाच मुलांच्या वयाची बेरीज पन्नास वर्ष आहे, तर सर्वात लहान मुलाचे वय निवडा. एकदम छान प्रश्न आहे विचारलेला अहिल्यानगर दोन हजार चोवीस ला. हम्म लक्षात घ्या काय म्हणतोय तो, प्रत्येकी काय म्हटलं तो, प्रत्येकी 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 तीन वर्षाच्या अंतराने, म्हणजे प्रत्येक मुलामध्ये किती वर्षाचे अंतर आहे, तीन वर्षाचे अंतर आहे. किती वर्षाचे अंतर आहे, तीन वर्षाच्या अंतर आहे. अशी किती मुलं जन्मले, पाच मुलं जन्मले आणि यांची वयाची बेरीज किती आहे, पन्नास. किती आहे, पन्नास. ओके, तर सर्वात लहान मुलाचे वय किती असा प्रश्न केलाय. आता एक लक्षात घ्या, याला काय करायचं आपल्याला, एकदम सोप्या भाषेमध्ये सांगतो. जे पहिलं मूल आहे ते आपल्याला माहित नाही किती वर्षाचे असेल, बरोबर ना? तर मग त्याला काय म्हणू आपण, एक्स म्हणू. काय म्हणू, एक्स प्लस प्रत्येकी तीन वर्षाच्या अंतराने म्हणतोय तो. मग आता हा पहिलं मूल जर पहिल्या वर्षाला जन्मला असेल तर दुसरं मूल किती वर्षाला जन्मेल, तिसऱ्या वर्षाला. त्यानंतर दुसरं मूल सहाव्या वर्षाला, त्यानंतर चौथं मूल नवव्या वर्षाला आणि पाचवं मूल कितव्या वर्षाला, बाराव्या वर्षाला, बरोबर का? सर्वांमध्ये बघा तीन तीनचा फरक आहे आणि तो म्हणतोच आहे प्रत्येकी तीन वर्षांनी एक जन्माला मूल येत आहे या पद्धतीने. तर मग आपण पहिलं मूल एक्स मानलेलं आहे, त्यानंतर दुसरं तीन, तिसरं सहा, चौथं नऊ आणि पाचवं किती, बारा. हम्म बरोबर. त्यांची बेरीज किती येते, पन्नास. इथं पन्नास लिहिलं मी. ओके, पन्नास लिहिलं. आता करायचं काय मित्रांनो, लक्षात घ्या, या सर्वांची बेरीज करून टाका. काय म्हटलं मी, सर्वांची बेरीज करून टाका. तीन याला तर आपण मोजणार नाही. हम्म तीन आणि सहा किती झाले, नऊ. नऊ आणि नऊ अठरा, अठरा आणि बारा किती झाले, तीस. इथे यांची बेरीज झाली तीस आणि मायनस करा हा पन्नास. काय करा, हा पन्नास मायनस मध्ये. ओके, बरोबर, तो इकडे जाईल तर मायनस होऊन जाईल, कारण की इकडे बेरीज बेरीज आहे, तो ऑपोजिट साईडचा मायनस होऊन जाईल. पन्नास मधून तीस गेले किती उरणार आहे, वीस. आता एक लक्षात घ्या, हम्म इथं पन्नास मधून तीस गेले तर मायनस वीस उरतो सर, काही गरज नाही मायनस घेण्याची, डायरेक्ट वजाबाकी करा. किती आलं, वीस. भागीला एकूण किती मुलं आहेत, पाच मुलं आहेत. इथं पण मोजला आपण एक दोन तीन चार पाच. मग पाच याला काय करा, भागून टाका. काय करा, भागून टाका. पाच एक पाच, पाच चौक वीस. म्हणजे पहिलं मूल किती वर्षाचं असेल मित्रांनो, चार वर्षाचं. किती वर्षाचं, चार वर्षाचं. पहिलं मूल चार वर्षाचं असणार आहे. मग शेवटचं मूल काढायचं असेल तुम्हाला तर काय करावं लागेल, शेवटचे मूल किती वर्षाचे असेल असा प्रश्न आला तर करायचं काय, पहिलं मूल जर चार वर्षाचं असेल तर दुसरं मूल तीन, प्रत्येकी तीन वर्षांनी ते जन्माला येत आहेत ना, मग याच्यामध्ये तीन टाकले तर किती होणार, सात. तिसरं मूल याच्यामध्ये तीन टाकले तर किती होणार, दहा.
चौथं मूल याच्यामध्ये तीन टाकले तर किती होणार? तेरा. आणि पाचवं मूल याच्यामध्ये तीन टाकले तर किती होणार? सोळा. म्हणजे पहिलं मूलचं वर्ष किती आहे? चार. आणि पाचव्या मूलचे वर्ष किती आहे? सोळा. आणि जर यांची बेरीज केली आपण तर बरोबर तुम्हाला पन्नास भेटणार आहे. बघायचं आहे बघा, चार आणि सात किती झाले? अकरा. अकरा आणि दहा एकवीस, एकवीस आणि तेरा, एकवीस आणि तेरा चौतीस, चौतीस आणि सोळा पन्नास. आलं बरोबर बेरीज पन्नास आलं बरोबर. म्हणजे पहिलं मूल चार वर्षाचं आणि शेवटचं मूल सोळा वर्षाचं. म्हणजे या पद्धतीने तुम्ही हा प्रश्न सॉल्व्ह करू शकता. खूप साधा आणि सिंपल प्रश्न होता. ओके, हा प्रश्न तुम्हाला अहिल्यानगरला विचारला गेलेला आहे. ऑप्शन नंबर दोन असलं बरोबर असणार आहे. नेक्स्ट क्वेश्चन करूया लगेच. चला नेक्स्ट क्वेश्चन आणलेला आहे तुमच्यासाठी. हम्म आई व तिच्या मुलाच्या वयाची बेरीज चौवेचाळीस वर्ष आहे. ओके, आई हम्म आई आणि कोण आहे? मुलगा, यांच्या वयाची बेरीज किती मित्रांनो? चौवेचाळीस वर्ष आहे. आठ वर्षानंतर किती? आठ वर्षानंतर आठ वर्षानंतर त्यांच्या वयाचे गुणोत्तर म्हणजे आईचं आणि मुलाचं, ओके, दोनात एक दोनात एक होईल. तर आईचे आजचे वय काढा. म्हटलं काय त्यांनी? आजचे वय. आता एक लक्षात घ्या, प्रश्नाला कसं सॉल्व्ह करायचं आहे. आई आणि मुलगा यांच्या वयाची बेरीज किती मित्रांनो? चौवेचाळीस वर्ष. किती आहे? चौवेचाळीस वर्ष. लिहिलं चौवेचाळीस. आठ वर्षानंतर, आठ वर्षानंतर म्हणजे आता बघा, आज जर मी वीस वर्षाचे असेल आज, तर आठ वर्षानंतर किती वर्षाचे होणार आहे? अठ्ठावीस वर्षाच्या, ऑब्वियसली अठ्ठावीस वर्षाचे होणार आहे. ओके, तर मला सांगा, सिंपल लॉजिक आहे, ही आई आणि मुलगा यांची बेरीज चौवेचाळीस आपण लिहिली इथं बेरीज, बरोबर का? आणि आठ वर्षानंतर मग मला सांगा, जर आईचे आठ वर्ष वाढत असेल तर मुलगाचे पण आठ वर्ष वाढणार आहे का नाही? वाढणार आहे ना? सिंपल. आज जर माझं वय वीस चालू आहे आणि माझ्या बहिणीचं पंधरा चालू आहे, तर आठ वर्षानंतर मी अठ्ठावीस वर्षाची होईल आणि माझी बहीण किती वर्षाची होईल? तेवीस वर्षाची होईल, बरोबर ना? आठ आठ प्लस केले ते. हम्म तर त्याच पद्धतीने करायचं काय, हा आठ आणि आठ अधिक यांची बेरीज करायची, किती झाली? सोळा. आणि करायचं काय, या चौवेचाळीस मध्ये हा सोळा प्लस करून टाकायचा. चौवेचाळीस मध्ये काय करायचं? सोळा प्लस. कारण की का, या दोघांची बेरीज पहिले चौवेचाळीस होती आणि आठ वर्षानंतर तुम्हाला विचारलंय, मग याच्यामध्ये आठ आणि याच्यामध्ये आठ, दोघांच्या एज सारखं वाढणार आहे. हे सोळा, चौवेचाळीस आणि सोळा किती झाले? साठ. आणि गुणोत्तर दिले तुम्हाला, काय दिले गुणोत्तर? आठ वर्षानंतर त्यांचे वयाचे गुणोत्तर दोनात तीन होणार आहे, बरोबर का? दोनात सॉरी दोनात एक होणार आहे. किती होणार आहे? दोनात एक होणार आहे. हम्म तर आईचे आजचे वय काढा, म्हणजे आताचे वय काढा.
ओके, मग करायचं काय, जर बेरीज असेल तर गुणोत्तराची बी काय करायची बेरीज, दोन आणि एक किती झाला तीन. ओके, या साठ ला तीन ने भागून टाका, या साठ ला तीन ने भागून टाका, बरोबर का. तीन एक तीन, तीन दुने सहा, शून्याचे शून्य, किती आलं वीस वर्ष. आणि करायचं काय, आपल्याला कोणाचे वय विचारलंय, आईचे वय विचारलंय. मग आईच्या गुणोत्तर किती होतं मित्रांनो, दोन. किती होतं दोन. तर मग वीस ला दोन ने गुणून टाका, वीस दुने चाळीस, किती आलं वीस दुने चाळीस. पण लक्षात घ्या, तुम्हाला काय विचारलं तर आईचे आजचे वय काढा, फक्त आईचं आजचे वय काढायचंय, आत्ताच्या सध्याचं. ओके, मग सध्याचे वय जर काढायचे असेल तर मग आठ वर्षानंतर म्हटलं होतं ना, मग आठ काय करा याच्यामधून मायनस करा, म्हणजे तुम्हाला आजचे वय भेटेल. चाळीस मायनस आठ बरोबर किती झालं बत्तीस. म्हणजे आईचे वय किती वर्ष मित्रांनो, बत्तीस वर्ष. किती आहे बत्तीस वर्ष. आणि जर मुलाचे विचारलं तर काय करायचं, हा वीस गुणिले मुलाचं गुणोत्तर किती होतं एक, म्हणजे तर एकने गुणलं वीसा एक वीस. आणि तुम्हाला जर मुलाचं आजचं वय विचारलं आजचं, तर परत मायनस काय होणार आहे तुमचा आठ, म्हणजे किती बारा, म्हणजे किती बारा. बघा याचं मुलाचं वय किती आलं बत्तीस आणि सॉरी आईचे वय किती आलं बत्तीस आणि मुलाचे वय बारा. आता मला सांगा आईचं वय आणि मुलाचं वय, आईचं वय आलं तुमचं बत्तीस आणि मुलाचं वय आलं बारा. याच्यानंतर जर त्यांनी म्हटलं असतं की भविष्याचे वय काढा, त्याच्यामध्ये आठ जर प्लस केले असते आपण तर किती झालं असतं वीस आणि इकडं चाळीस. आणि या दोघांना जर भाग दिला असतं तर बरोबर दोनात एक भेटून गेलं असतं तुम्हाला. जसं झिरो झिरो कट, बे दुने चार, बे एक बे, आलं का दोनात एक बरोबर आलं. ओके, म्हणजे हा प्रश्न तुम्ही या पद्धतीने सॉल्व्ह करू शकता. नेक्स्ट क्वेश्चन करूया लगेच. चला नेक्स्ट प्रश्न करूया. स्वप्नील व नितीन यांच्या वयात सहा वर्षाचा फरक आहे. ओके, दोन व्यक्ती ते बघा, स्वप्नील हम्म स्वप्नील आणि कोण आहेत मित्रांनो नितीन, बरोबर का नितीन. यांच्या वयातील फरक किती वर्षाचा आहे, सहा वर्षाचा फरक आहे, बरोबर. प्रश्न समजून घ्या, सहा वर्षाचा फरक आहे. स्वप्नील नितीन पेक्षा लहान आहे. स्वप्नील जो आहे हा नितीन पेक्षा कसा आहे, लहान आहे, बरोबर का. कोण लहान आहे, स्वप्नील नितीन पेक्षा. आणखी सहा वर्षानंतर दोघांच्या वयात किती फरक असेल, आणखी सहा वर्षानंतर दोघांच्या वयात किती फरक असेल. आता मला एक सांगा मित्रांनो, या प्रश्नामध्ये लक्षात घ्या, काय म्हणतोय तो, जर समजा स्वप्नील, ओके, हा तुमचा बारा वर्षाचा असेल, हम्म तर नितीन किती वर्षाचे असणार आहे मित्रांनो? किती वर्षाच्या फरक असणार आहे? अठरा. कारण की बघा दोघांमध्ये फरक किती वर्षाचा आहे? सहा. हे दोघांमध्ये फरक बरोबर आला तुमचा सहाच्या. आणि नितीन पेक्षा स्वप्नील कसा होता? लहान. म्हणजे बघा बारा वर्षाच्या स्वप्नील आहे आणि नितीन किती वर्षाचे? अठरा. हे आपण मानलेले आहे बरं का. दोघांमध्ये फरक सहा. ओके, आणि स्वप्नील लहान बारा वर्ष आणि नितीन मोठा अठरा वर्ष. आणि काय म्हटलं, आणखी सहा वर्षानंतर दोघांच्या वयात किती फरक? म्हणजे मला सांगा याच्यामध्ये जर मी सहा टाकले तर किती होणार आहे? अठरा. आणि याच्यामध्ये सहा टाकले तर मी किती होणार आहे? चोवीस. आणि दोघांच्या वयामधला फरक विचारला तुम्हाला, तर दोघांच्या वयामधला फरक किती येणार आहे तुमचा? सात. म्हणजे या प्रश्नाला जसा प्रश्न दिलेला असतो तसंच त्याचे उत्तर द्यावं लागतं. म्हणजे आपलं उत्तर काय येणार आहे? ऑप्शन नंबर ए म्हणजे सहा. हा प्रश्न कुठे विचारलाय? लातूरला. कुठं? लातूरला. परत सांगतो बघा, हम्म स्वप्नील आणि नितीन मधील फरक सहा वर्षाचा आहे. ओके, स्वप्नीलचे मी अंदाजे वय मानलं किती? बारा. ओके, तर नितीनचे किती मानणार आहे मी? अठरा. कारण की नितीनपेक्षा स्वप्नील कसा होता? सहा. कसा होता? लहान. ओके, आणि दोघांमधला फरक बरोबर सहा वर्षाचे आहे. आणखी सहा वर्षानंतर विचारलं ना त्यांनी, आणखी सहा वर्षानंतर दोघांमधील फरक. मग मला सांगा याच्यामध्ये सहा टाकले अठरा, याच्यामध्ये सहा टाकले चोवीस, या दोघांमधला जर फरक काढला तर परत किती भेटणार? सहा वर्षाचा. म्हणजे या प्रश्नाला तुम्ही या पद्धतीने सॉल्व्ह करू शकता. बघायचं नाही, असा प्रश्न आला डायरेक्ट जे तुम्हाला प्रश्नामध्ये दिलेलं असतं संख्या तेच त्याचं उत्तर असतं सहा. ओके, इथं सहा दिलंय म्हणून सहा, पुढे सात दिलं असतं म्हणून सात, काहीच टेन्शन घेऊ नका. ओके, बघूया नेक्स्ट क्वेश्चन. चला आजच्या पण शेवटचा क्वेश्चन करणार आहोत. छान क्वेश्चन आहे. दशरथचे वय सोहमच्या वयाच्या तिप्पट आहे आणि दोघांच्या वयातील फरक सोळा वर्ष असल्यास त्या तर त्या दोघांच्या वयाची बेरीज किती? ओके, हा प्रश्न विचारलाय. आता एक लक्षात घ्या, दोन व्यक्ती आहेत, दशरथ दशरथ दोन व्यक्ती आहेत, दशरथ आणि सोहम. सोहम बरोबर का? हम्म आता एक लक्षात घ्या, दशरथचे वय सोहमच्या वयाच्या, दशरथचे वय सोहमच्या वयाच्या किती पट आहे? तीन पट, तीन एक्स बरोबर का? तिप्पट, हम्म तिप्पट आहे. दोघांच्या वयातील फरक किती मित्रांनो? दोघांच्या वयातील फरक आहे तुमचा सोळा वर्ष. किती वर्ष? सोळा वर्ष. तर दोघांच्या वयाची बेरीज किती? आता मला सांगा, दशरथचे वय सोहमच्या तिप्पट आहे, इथं तीन लिहिलं, हम्म आणि सोहमचे वय आपल्याला माहित नाही म्हणून काय म्हणू आपण एक्स, आणि एक्स मध्ये काय असतो एक. ओके, ही पद्धत तुम्हाला माहिती आहे. करायचं काय म्हणजे यांच्या गुणोत्तर किती येईल? तीनात एक. किती येईल? तीनात एक. ओके, तीन एक्स बरोबर एक्स म्हणजे एक आणि हा तीन. ओके, काढलं. आता तुम्हाला विचारलाय फरक, दोघांच्या वयातला फरक किती आहे? सोळा वर्ष. ते एक लक्षात घ्या, इथं जर बेरीज विचारली असती त्या गुणोत्तराची पण बेरीज केली असती. इथं फरक विचारला आहे म्हणून या दोघांची वजाबाकी करा. तीनातून एक गेला बरोबर किती आला? दोन. ओके, तीनातून एक गेला बरोबर किती आला? दोन. तर करायचं काय, डायरेक्ट सोळाला भागून टाका. हम्म सोळाला जर या दोनने भागितलं तर बेआठी सोळा, म्हणजे इथं आठ लिहिला. आता करायचं काय, पहिले दशरथचे वय काढून घ्या मित्रांनो. दशरथचे गुणोत्तर किती होतं? तीन, म्हणजे आठ गुणिले तीन, आठ त्रिक चोवीस. त्यानंतर परत आठ घ्या आणि कोणाचं वय काढा? सोहमचं. सोहमचं गुणोत्तर किती? एक, आठ एक आठ. आणि विचारला काय तुम्हाला शेवटी दोघांची बेरीज किती, तर मला सांगा चोवीस आणि आठ, चोवीस आणि आठ किती होणार आहे? चोवीस आणि आठ बत्तीस. किती होणार आहे? बत्तीस. म्हणजे ओके, दोघांच्या वयाची बेरीज किती वर्ष असणार आहे? बत्तीस वर्ष. हा प्रश्न तुम्हाला बीड पोलीस दोन हजार चोवीस, सिंधुदुर्ग पोलीस दोन हजार तेवीस ला विचारला गेलेला प्रश्न आहे. तर या प्रश्नाला या पद्धतीने सॉल्व्ह करा, जास्त डोकं खाजवत नको बसा, कारण की याला वयवारीमध्ये एक्स पद्धतीचे खूप गणित असतात, ते आपल्याला मी तुम्हाला तसं नाही सांगता खूप सोप्या भाषेमध्ये सांगतोय. ओके, आणि लक्षात घ्या तिप्पट आहे ना, मग आठच्या तिप्पट किती होते? बरोबर चोवीस. म्हणजे बघा दशरथ चोवीस वर्षाचे आहे आणि सोम आठ वर्षाचे आहे, बरोबर तीन पटीचा त्यांच्यातला अंतर आहे. तर आज आपण एवढंच घेणार आहोत. ओके, व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या मित्रांना नक्की शेअर करा, व्हिडिओला लाईक करत चला. आणि मित्रांनो तर आज आपण इथेच थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.